नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 3 मार्च रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. विदर्भाची पंढरी आणि शेगावीचा राणा, शेगावीचे संत म्हणून ज्यांची ओळख आहे असे गजानन महाराज यांचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रविवार 3 मार्च 2024 म्हणजेच आज गजानन महाराज यांचा प्रगट दिन आहे. गजानन महाराज प्रगट दिन केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशविदेशातील भाविकांकडून साजरा केला जातो. यानिमित्त शेगाव येथे शेकडो दिंड्यांचे आगमन झाले आहे. टाळ मृदुंगांच्या गजराने विदर्भ पंढरी शेगाव नगरी दुमदुमून गेली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आम्ही जे राजकारणात काम करणारे लोक आहोत, आम्ही सर्वजण कंत्राटी कामगार आहोत. दर 5 वर्षांनी कॉन्ट्रॅक्ट संपतं. काम आवडले नाही तर जनता घरी बसवते, अशी प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीतील नमो महारोजगार मेळाव्यात दिली आहे. बारामतीत नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या मेळाव्याला उपस्थित राहिले. शरद पवार अध्यक्ष असलेल्या विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेच्या मंचावर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वर्ष 2022-2023 मध्ये रिक्त झालेली 100% पदे भरण्यासाठी निर्बंध मागे घेतले आहेत. त्यामुळे येत्या काळात 17,471 इतकी पोलीस भरती आणखी होणार. ही भरती 10% मराठा आरक्षणासह होणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्याव्यतिरिक्त कारागृह विभागात 2000 पदे भरली जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील पॉलिटेक्निक व इंजिनिअरिंगमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आता इंग्रजीबरोबरच मराठी भाषेतही परीक्षेचा पेपर लिहिता येणार आहे. या संदर्भात विधान परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ कायद्यात सुधारणा करणारे विधेयक मंजूर करण्यात आले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी पोस्टमन आणि ग्रामीण डाक सेवकांवर सोपविण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने या योजनेला नुकतीच मंजुरी दिली आहे. या योजनेत 1 कोटी घरांना 300 युनिटपर्यंत मोफत वीज दिली जाईल. या योजनेसाठी भारतीय डाक विभागास नोडल एजन्सी म्हणून मान्यता दिली आहे. डाक विभाग पोस्टमन आणि ग्रामीण डाक सेवकांच्या माध्यमातून घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतील. लोकांना लाभाची माहिती देतानाच मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये नोंदणीही करतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नाशिकमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आनंदशाळा समारंभाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी नवीन शैक्षणिक धोरणाची जूनपासून जे अंमलबजावणी करणार नाहीत त्यांची मान्यता विद्यापीठ काढून घेणार असा इशारा शिक्षण संस्थाचालकांना दिला आहे. तुम्ही सुधरा, दम देत नाही पण प्रेमाचा सल्ला समजा, असे त्यांनी म्हटले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे वढू बुद्रुक येथील समाधीस्थळ व तुळजापूर येथील बलिदान स्थळ ही पावन तीर्थक्षेत्रे असून ती अनेक पिढ्यांना त्यांची कीर्ती, शौर्य, पराक्रम यांची प्रेरणा आणि ऊर्जा देणारी ठरावीत. यासाठी ही दोन्ही स्मारक स्थळे छत्रपती संभाजी महाराजांच्या लौकिकाला साजेशी करण्यासाठी शासन अत्याग्रही असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे.